एकोणतीस बारा दोन हजार चोवीसच्या बाजारभाऊ गवार पन्नास ते ऐंशी रुपये भेंडी पंधरा ते पस्तीस रुपये टोमॅटो पाच ते तेरा रुपये वटाणा पन्नास ते पंच्याहत्तर रुपये घेवडा बारा ते पंचवीस रुपये दोडका पंधरा ते पस्तीस रुपये मिरची वीस ते पस्तीस रुपये भोपळा चार ते आठ रुपये काकडी पाच ते बारा रुपये हिरवी काकडी पाच ते बारा रुपये फापडा दहा ते पंचवीस रुपये कारले दहा ते तीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर तीन ते आठ रुपये कोबी पाच ते आठ रुपये वांगी पाच ते तेरा रुपये ढोबळी वीस ते पस्तीस रुपये तोंडले वीस ते पस्तीस रुपये शेवगा पन्नास ते नव्वद रुपये चवळीस शेंग पंधरा ते तीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर तीन ते आठ रुपये जोडी मेथी तीन ते सहा रुपये जोडी शेपू तीन ते सात रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स वीस ते चाळीस रुपये भुईमुख शेंग पंचेस ते सत्तर रुपये गाजर दहा ते वीस रुपये बीट दहा ते पंचवीस रुपये ढेंसे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे आठ ते वीस रुपये जळगाव वांगे बारा ते वीस रुपये पालक दोन ते सात रुपये जोडी कांदापात पाच ते दहा रुपये जोडी स्वीटकॉन दहा ते अठरा रुपये कलिंगड चार ते नऊ रुपये खरबूज पंधरा ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा